पूर्ण डिनर सेट.
पितळ्याच्या पितळेमध्ये एक दोन तीन चार प्रकारचे पॅटर्न्स आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत सुंदर. इथे गौरीसाठी आपण यूज करतो हे मापट. हे दिवे आहेत छानपैकी. इथे शिवाय अँटिक पीस म्हणून आपण वॉल हँगिंग साठी यूज करू शकतो. त्यात मोठी साईज आहे उरलीची, पाचशे तीस रुपयाला. केवढं सुंदर आहे. वेगळा नवीनच प्रकार दिसतोय मला.
एकवीस
ह्या इथे याच्यात तेल घालायचं आणि साडेचारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये आहेत. काहीतरी दिसतंय, हे आपण विचारूया हे काय आहे. आपण बघितली भरपूर सारी पितळेची भांडी, म्हणजे भरपूर व्हरायटी आहे. कुठलाही तुम्हाला जर भांड किंवा कुठलाही आयटम काही आवडला असेल तर हा नंबर जो दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि ते तुम्हाला कुरिअरही करतील. म्हणजे थोडक्यात काय तर हे ऑनलाईनही तुम्हाला सेल करू शकता. Hello friends, welcome back to my channel. Aatakuthe. तुम्हाला गौरीपुढे जर पितळेची भांडी हवी असेल, म्हणजे त्याचा देखावा करायचा असेल तर त्याच्यातही भरपूर सारी व्हरायटीज आहे. म्हणजे तुम्हाला जर केळीच्या पानांवरती नैवेद्य हवा असेल तर इथे हे माझ्या मागे बघत असाल, इथे केळीची पानांचं प्लेट पण आहे आणि अजून भरपूर सारी काय काय व्हरायटी आहे तर ती आपण बघूया. आणि हे शॉप कुठे आहे, ह्याचे ॲड्रेस काय आहे, हे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सो चला आपण इथे काय काय भांड्यांचे व्हरायटीज आहेत ते आपण बघूया.
सेट आहे.
हा काशाचा सेट, ओके, पूर्ण.
ह्याच्यामध्ये हे दोन वाट्या, ग्लास आणि हा सगळा सेट बसतो. ह्याच्यामध्ये पितळ्याच्या पितळेमध्ये एक दोन तीन चार प्रकारचे पॅटर्न्स आहेत.
अच्छा, पूर्ण डिनर सेट. अच्छा,
ह्याच्यामध्ये पूर्ण डिनर सेट बसेल हा.
डिनर सेट. अच्छा, म्हणजे ग्लास सहित सगळंच आहे.
ग्लास सहित दोन वाट्या, एक स्वीट डिश आणि एक स्पून असा हा मिळतो.
अरे वा, मस्त. अच्छा, आणि याची काय रेंज, याची काय रेंज आहे?
त्याच्यामध्ये आता गौरी गणपतीचं ह्या रेंज साधारणतः सोळाशे सतराशे पासून चालू होतात.
अच्छा, सोळाशे.
काशाची रे काशाचा जो आहे तो चार साडेचार हजारापासून चालू होतो.
अच्छा अच्छा,
पितळ्यामध्ये आता गौरी गणपतीला नैवेद्यासाठी ह्याच्यामध्ये चार प्रकारचे साईज आहे. त्याच्यामध्ये तीन तीन वाट्या, एक ग्लास आणि चमचा, स्पून आणि तांब्या भांड असा सेट मिळतो सगळा.
असं बसेल. अच्छा, आणि हा कितीला जाईल साधारणतः?
हा साधारणतः सगळा जातो एक बाराशे तेराशे पासून चालू होतो. तुम्ही साईजेस जसं घ्याल त्या प्रमाणात पॅटर्न मध्ये चालू होतात.
अच्छा, म्हणजे ह्या साईज पासून हे पूर्ण हे मोठे साईज पर्यंत आहे.
मोठ्या साईज पर्यंत आहे. त्याच्यानंतर आता गौरी गणपतीला फ्रुट्स ठेवायला किंवा फराळ ठेवायला वेगवेगळ्या प्रकारचे बाउल्स येते.
अच्छा, हा हा, वाव.
या प्रकारमध्ये बाउल्स येतील.
अच्छा, द्या. अच्छा, ह्या प्रकारचे असे बोल्स येतील हे फ्रुट्स ठेवायला. आणि हे काय रेंज आहे याची?
याची साधारणतः एक साडेसातशे सातशे रुपयापासून व्हरायटी चालू होते.
दोन हं, काढा बरं हे. अच्छा, हे साडेसातशे रुपयापासून
सात हजार दीड हजारापर्यंत रेंज.
हजार दीड हजार पर्यंत. मस्त सुंदर आहे. हे फुलांचे बास्केट असे परड्या, मस्त.
गणपती समोर ठेवायला
आणि ह्याची काय रेट आहे?
हा साधारणतः हजार बाराशे पासून चालू आहे.
हजार बाराशे पासून. सुंदर मस्त कलर. उरली म्हणजे ह्याच्यामध्ये आपण दिवे लावू शकतो, फ्लोटिंग दिवे वगैरे. ही पण एक डिझाईन आहे मस्त.
सुंदर डिझाईन आहे ही पण, पण डेकोरेशन साठी छान यूज करू शकतो मस्त. अच्छा, ह्याला काय म्हणायचं?
उरली फुलं, फ्लोटिंग उरली.
अच्छा, ही पण उरली.
हा, तुम्हाला फळं ठेवायला किंवा फुलं फ्लोटिंग.
हा, फुलं, हा फ्लोटिंग साठी छान आहे ही, मस्त. त्याच्यामध्ये खूप छान व्हरायटी आहे. इथे तरी चार व्हरायटीज दाखवल्या त्यांनी, मस्त सुंदर. ह्याच्यामध्ये आपण फ्लोटिंग फ्लावर्स वगैरे टाकू शकतो किंवा फ्लोटिंग कॅन्डलही करू शकतो. म्हणजे हे आता गणपतीला पण यूज होते आणि हे दिवाळीसाठी पण आपण छान यूज करू शकतो ह्याचा. हा, साडेतीन चार हजार.
साधारणतः साडेतीन चार हजारापासून चालू आहेत आणि हे वजनावर आहेत.
ओके. अच्छा, वजनावरती.
पंधराशे पन्नास रुपये किलोचा रेट येतो.
अच्छा, ओके, मस्त सुंदर. अजून एक शो आयटम म्हणून आहे हा पान डब्बा. म्हणजे आपण जे खाऊचं पान खातो त्याच्यासाठी हा डब्बा आहे. आणि छान आतमध्ये छोटे छोटे वाट्या आहेत. अ, किती आहेत? पाच वाट्या आहेत. आणि हा असा मस्त पितळेचा छान डबा आहे. अच्छा, हे कवर पण आहे. हम्म. हा असा छान डबा आहे मस्त. आणि ह्याचं काय रेट आहे?
हा पंचवीसशेला बसतो.
पंचवीसशेला. सुंदर. सो इथे ही पितळेची अशी भरपूर व्हरायटी आहे. ही चहाची किटली पण आहे आणि असे तांबे पण आहेत इथे मस्त. भरपूर व्हरायटी आहे इथे. छान डबेही आहेत छोटे छोटे असे. आणि हे हळदी कुंकवासाठी पण तुम्ही हे करंडा म्हणून यूज करू शकता. आणि इथे हे सगळे देव आहेत. ही अशी छान गणपतीची पण मूर्त्या आहेत भरपूर साऱ्या. खूप सुंदर व्हरायटी आहे. इथे आता आपण बघतो हे सगळे दिव्यांचे प्रकार आहेत वेगवेगळे, सुंदर सुंदर आहेत, वेगवेगळी व्हरायटी छानपैकी. हे काय?
तो या दिव्याच्या पुढे टोक येतं आणि ह्या दिव्याने हे सगळे दिवे लावण्याचा दिवा आहे हा.
हा, ओ अच्छा, हा एक वेगळा नवीनच प्रकार दिसतोय मला.
एकवीस दिवस आहे की एकवीस
ह्या इथे याच्यात तेल घालायचं आणि ह्या ह्याच्याने असं हे दिव्यांमध्ये तेल घालायचं. केवढं सुंदर आहे हे, वेगळी कन्सेप्ट, मस्त छान आहे हे.
नाही, तो तेवढेच साईज आहे, छप्पन्न बाय
आणि हे कितीला आहे? हे कितीला आहे?
हा हजार रुपयाला बसतो.
हा हजार रुपयाला आहे. सुंदर मस्त.
आणि इथे ही अशी बैलगाडीवाले आहेत छान, हे अँटिक शो पीस साठी म्हणून आपण यूज करू शकतो. आणि इथे बघू शकाल हे असे हँगिंग समई मस्त, खूप सुंदर व्हरायटी आहे. इथेही आहे हे देवीने हातात असं दिवा धरलेला मस्त. अजून एक उरलीचाच प्रकार आहे, आपण फ्लोटिंग दिवे वगैरे ठेवू शकतो मस्त. म्हणजे हे आता तुम्हाला दिवाळीत पण यूज होईल आणि आता गण गौरी गणपतीसाठी पण यूज होईल. अजून एक फ्लोटिंग दिव्यांसाठीचा व्हरायटी मस्त आहे हा. हा पाचशे तीस रुपयाला मिळेल. हे पण बघा किती सुंदर वरती असं कमळ आहे आणि खाली पण असं हे सुंदर आहे. हे हे फक्त पाचशे तीस रुपयाला, केवढं सुंदर आहे. म्हणजे मला वाटतंय ऑनलाईन जे आपण बघतो अं, त्याच्यापेक्षा थोडी कमी प्राइसमध्ये इथे मिळतंय. मस्त छान आणि क्वालिटीही छान आहे, सुंदर टिकाव. हे बघा किती सुंदर आहे मस्त. हे अजून एक उरली आहे डबल लेयर्ड वाली, ही पण छान दिसते. ही पण साडेसातशे पर्यंत आहे. आणि इथे हे बघतोय आपण, ही सगळ्यात मोठी साईज आहे उरलीची आणि हे अराउंड थ्री हंड्रेड पासून स्टार्ट आहे. इथे हा वेगळा शेप आहे असा, हे पण सुंदर आहे मस्त. म्हणजे हे सगळं आपल्याला गौरी गणपतीसाठी युजफुल आहे, शिवाय दिवाळीतही आपण हे यूज करू शकतो मस्त. हे बघा हे डबल लेयर्डची सुंदर. इथे हे आपण बघू शकतो, इथे ह्या धूपदाणी आहेत मस्त, अशी वेगवेगळी डिझाईन आहे, फार युनिक छान छान. हे पण बघा हे किती सुंदर आहे, छान असं मस्त. हे पण धूपदाणीच आहे ना?
सगळ्या दुधाण्याचे प्रकार आहेत.
अच्छा, आणि काय रेंज आहे अप्रॉक्सिमेट?
साधारणतः साडेचारशे पाचशे पासून चालू आहे.
अच्छा, सो ह्या साडेचारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये आहेत सुंदर पितळेच्या मस्त.
हॅलो, हा बोल. काय काय
आणि इकडेही आहे ह्या कोयऱ्या आपल्या हळदी कुंकूसाठी छान अशा. आणि हे एक काहीतरी दिसतंय, हे आपण विचारूया हे काय आहे. हे पण हळदी कुंकूची कोयरीच दिसतीये, पण कशी ऑपरेट करायची माहिती नाही, आपण विचारूया त्यांना. हे हे असं फिरवायचं आहे.
हा, हे असं फिरवायचं.
Okay okay. So हे असं फिरवायचं आणि मग हे अनलॉक होतं आणि मग हे असं आपण ओपन करू शकतो. ही पण अशी छान सुंदर कोयरी आहे मस्त हळदी कुंकू ठेवायला.
सोळाशेला बसतो आणि त्यातला जर हा छोटा घेतला तर हजार रुपयाला बसतो.
हा सोळाशे. अच्छा, हे हजार, हे हजार रुपयाला. वाव, मस्त आहे, सुंदर. ही थोडी युनिक आहे, वेगळी, छान वाटतेय. इथे बघतोय हे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत सुंदर असे, खूप छान वेगवेगळा आकार आहे ह्याचा काय काय. आणि ह्या दिव्यांची काय रेंज आहे?
साधारणतः दीडशे पासून चालू आहे.
अच्छा, दीडशे पासून चालू आहेत. आणि इथे गौरीसाठी आपण यूज करतो हे मापटं, हे पण वेगवेगळ्या साईजचे आहेत.
हे असे इथे दिवे आहेत छानपैकी मस्त. आणि इथे शिवाय अँटिक पीस म्हणून आपण वॉल हँगिंगसाठी यूज करू शकतो. अशी भरपूर व्हरायटी आहे काय काय. सो हे जे शॉप आहे हे आहे K. Ramchandra शॉप आणि हे आहे तुळशीबागेतच, म्हणजे आपण राम मंदिराच्या इथे येतो तिथेच हे दुकान आहे. तर इथे आपण बघितली भरपूर सारी पितळेची भांडी, म्हणजे भरपूर व्हरायटी आहे अ, पितळेमध्ये आणि वेगवेगळे सायझेस आहेत. म्हणजे तुम्ही दिव्यांपासून, समईपासून अ, खूप छान छान व्हरायटीज आहेत काय काय मस्त. अ, हा होता आपला पितळेच्या भांड्यांचा व्लॉग. इथे तुम्ही बघितलं भरपूर सारी व्हरायटी आहे, वेगवेगळी व्हरायटी आहे. ही जर भांडी खरेदी करायची असतील तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या शॉपचा ॲड्रेस दिलेला आहे. शिवाय जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधला कुठलाही अ, तुम्हाला जर भांडं किंवा कुठलाही आयटम काही आवडला असेल तर हा नंबर जो दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि ते तुम्हाला कुरिअरही करतील. म्हणजे थोडक्यात काय तर हे ऑनलाईनही तुम्हाला सेल करू शकतील. सो हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्या शॉपचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. सो नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला जे हवं ते खरेदी करा कुठल्याही सायझेसमध्ये. सो चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.